नमस्कार, मी Ashvin Deshpande, atmabhan YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आमच्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर पण करा तुमच्या आप्तेष्टांसोबत, जेणेकरून atmabhan यूट्यूब चॅनलचा प्रचार प्रसार करण्यासाठी तुमची निश्चितपणे मदत होईल. आज जो विषय मी घेणार आहे तो विषय आहे आनंद क्षणिक की शाश्वत. शाश्वत आनंद मला का मिळत नाही असा प्रश्न एका साधकाने मला विचारला. शाश्वत आनंद बुद्धत्वानंतर कदाचित प्राप्त होईलही, परंतु आपल्यासारख्या सर्वसाधारण मनुष्याने काय करायला पाहिजे की दर क्षणाला, दर वर्तमानामध्ये आपल्याला आनंद मिळू शकतो का हे पाहावं. जसं फॉर एक्झाम्पल, आपल्याला जर का छानसं गुलाबाचं फूल कोणी ऑफर केलं, त्याचा गंध घेताना जो आनंद मिळतो तो तो क्षणिक आहे. पुढच्या क्षणाला आपण त्या माणसाच्या खांद्यावर हात ठेवून त्याला अप्रिशिएट केलं, प्रशंसेचा आनंद आपल्याला निश्चितपणे मिळू शकतो. त्यानंतर आपण जर का आपल्या रोजच्या जेवणामधला पदार्थ आवडला तर तो आनंद त्या क्षणाकरता निश्चितपणे उपभोगू शकतो. प्रत्येक वेळेस तुम्ही पहा, याचं कॅरेक्टर जे आहे, आनंदाचं जे चारित्र्य आहे ते क्षणभंगूर आहे आणि प्रत्येक क्षण सुद्धा पुढे निघत चालला, म्हणजे तो सुद्धा क्षणभंगूर आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की प्रत्येक क्षणामध्ये आनंद संदर्भानुसार बदलता येतो आणि मिळवता सुद्धा येतो. माझा मुलगा मला येऊन बिलगला, आनंद मिळाला. त्याच्या केसांमधनं मी हात फिरवला, आनंद मिळाला. त्याचं प्रसन्न हास्य आणि त्याचं अजून मला बिलगणं आनंद देऊ शकतं. क्षणाक्षणाला असे आनंद मिळवण्याची आपली भानावर येऊन, शुद्धीवर येऊन तयारी आहे का हे अगोदर बघावं लागेल. आणि मग हे आनंदाचं सतत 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 उपभोगणं निश्चितपणे आपल्याला त्या शाश्वत आनंदाची अनुभूती देऊ शकतं. दिवसभर आपण आनंदी सुद्धा राहू शकतो. मन चंचल आहे, मान्य आहे. मनामध्ये कधी अशक्त विचार येऊ शकतात, मान्य आहे. मनामध्ये कधी शक्तिशाली विचार येऊ शकतात, मान्य आहे. पण मनामध्ये जर का शक्तिशाली विचार सतत ठेवण्याची उर्मी, संकल्प आपल्या मनात असेल आणि आनंद उपभोगण्याची आपली जर का इच्छा असेल तर प्रत्येक क्षणाला आनंद आपली साथ द्यायला तयार आहे.
प्रश्न हा आहे की तो आनंद आपल्याला पहिल्यांदा कळतो का? कळाल्यानंतर साक्षीभावाने वळतो का? आणि वळाल्यानंतर सतत घेण्याची आपली वृत्ती आपण प्रस्थापित करतो का? दर क्षणाला हे विश्व आपल्याला आनंद मिळवण्यासाठी काही ना काहीतरी संधी देते आणि संधी एका क्षणामध्ये दोनदा कधीच मिळत नाही. मग जेव्हा ती एकदाच मिळतीये तेव्हा त्या संधीचं सोनं करायला काय हरकत आहे का? आणि प्रत्येक क्षणाला छानपैकी आपण जे काही करतो आहोत ते भानावर राहत, शुद्धीवर राहत, आनंद मिळवत जर का आपण जगलो तर कदाचित आपली पूर्ण जीवनशैली आनंदमयी होऊ शकते. सकाळी उठल्यानंतरचा आनंद, गाढ निद्रा झाल्याचा आनंद, ध्यानाचा आनंद, आसनांचा आनंद, प्राणायामाचा आनंद, नाश्त्याचा आनंद, आपल्या कुटुंबांसोबत जी चर्चा होती आहे त्याचा आनंद, आपल्या घरात सुग्रास अन्न बनतंय त्याचा गंध चाखण्याचा आनंद, आपल्या घरातल्या ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तूंचा आपल्या जीवनात अंतर्भाव करत त्यांचा आनंद. आनंद उपभोगायला कारण लागत नाही आणि ज्यांनी आनंद उपभोगण्यासाठी कारणं शोधली, तर्क लावला, त्याला आनंद मिळणं शक्य पण नाही. त्याच्यामुळे प्रत्येक सरकत्या क्षणासोबत आनंद त्याची जोड ठेवून आहे. विषय राहतो तो आपल्याला ते रिअलाइज करायचं आहे का, आणि आपल्याला ती अनुभूती घेत प्रसन्न चित्त, प्रसन्न हास्य, आनंदाने आपलं जीवन व्यतीत करायचं आहे का?